फिरायचं म्हणताय.
मॉर्निंग वॉक
सगळ्यांना रनिंग करायला लावून द्यायचं. क्या मागे क्या मागे क्या आबा.
आबा पण काय पदाधिकारी आहेत ना, असं काय करतो तू?
मग आहे ना भाऊ पदाधिकारी, आपण कुठे नाही म्हणतोय.
अ मागे थांबा हो तुम्ही. असं आहे, बघ.
जा बाबा मागे.
गाडी बघ माझी.
थोडा आवाज काम थोडं फार आहे.
हा.
आज या ठिकाणी नदीचं डेव्हलपमेंट करण्यासाठी, रिव्हरफ्रंट याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी आदरणीय पी डब्ल्यू डीचे ए सी साहेब, त्याचप्रमाणे आयुक्त मॅडम यांच्यासोबत पाहणी केली. तसंच वीर सावरकर यांचा स्मारकाला त्या ठिकाणाहून दुसरीकडं म्हणजे तिथंच जवळच मागं शिफ्ट करण्याचाही मानस त्या ठिकाणी आहे, त्याही शक्यता पाताळल्या. आणि हे काम आम्ही लवकरात लवकर काही थोडंफार डेव्हलपमेंट करणं हे आत्ता चालू करत आहोत. आणि इथली जी घाण आहे आणि रात्री इथं जे ज्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे त्या होत आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आज एस पी साहेबांना पत्र देत आहे. इथं पेट्रोलिंग वाढवणार आहोत. आणि या फ्रंटचा इथं आपलं गार्डन आहे, गार्डन अतिशय सुंदर आहे, रस्ता चांगला झालेला आहे आणि या ठिकाणी एक सुंदर असं लोकांना सकाळी फिरण्यासाठी, रात्री जॉगिंगसाठी एक चांगलं वातावरण निर्मित होईल अशा प्रकारची सोयीसुविधा आम्ही महिन्याभरात या ठिकाणी तयार करतो. तुम्ही एकदाही त्या उद्यानात गेले नसणार, जरा जाऊन बघा. असं असतं का आपण जात नाही, आपले लोक तिथं जात नाही आणि विनाकारण ते चालू ठेवून तिथं घाण करणारेच लोक जास्त असतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे का हे सर्वांसाठी बनवलेलं आहे, सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नागरिकांनी थोडी दक्षता घ्यावी, तिथं घाण करू नये. मागं काही गाण्यांवरनं त्या ठिकाणी मारामारी झाल्या, म्हणून आयुक्त मॅडमांनी ते काही दिवस बंद ठेवलं होतं, परंतु मध्ये परत चालू केलेलं आहे आणि आता चालू झालं, आता चालू आहे.
चालू आहे.
तर माझी नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे का संयम बाळ बाळगावा आणि त्या ठिकाणी गार्डनमध्ये घाण करू नये आणि तुमच्या सगट माझ्या सगट सर्वांनी त्या गार्डनचा उपयोग घ्यावा, फक्त एखाद्या विशिष्ट लोकांनी त्या गार्डनचा उपयोग घेऊ नये.